ई-चलन बजावले, 245 कोटी थकले, 6 वर्षात दंडाचे ट्रॅफिक जाम. ठाणे वाहतूक पोलिसांकडून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांच्या विरोधात ई-चलन बजावलेल्या दंडाची गेल्या 6 वर्षातील थकीत रक्कम 245 कोटी 83 लाखांच्या घरात पोचली आहे. या दंडाची वसुली करण्याचे मोठे आव्हान वाहतूक शाखेपुढे उभे राहिले आहे. गेल्या 6 वर्षात ई-चलनाच्या माध्यमातून एकूण 51,44,000 प्रकरणे करण्यात आली असून दंडाची एकूण रक्कम 338 कोटी 69 लाख एवढी होती. यापैकी केवळ 92 कोटींचाच दंड वाहनचालकांनी भरला आहे. दुसरीकडे दंड वसुलीसाठी दबाव टाकू नये, असे निर्देश असल्याने ठाणे वाहतूक पोलिसांना हा दंड वसूल करण्यासाठी कठोर पावले उचलता येत नाही. परिणामी प्रत्येक वर्षी ही दंडाची थकीत रक्कम वाढतच असून 245 कोटींची ही दंडाची थकीत रक्कम वसूल करायची कशी, असा मोठा प्रश्न ठाणे वाहतूक पोलिसांच्या समोर उभा राहिला आहे. नियमभंग केल्याप्रकरणी ठाणे वाहतूक पोलिसांकडून 2019 पासून 2024 अशा 6 वर्षात 51,44,000 प्रकरणे दाखल करण्यात आली आहेत. यामध्ये हेल्मेट न घालणे, ओव्हरसीट, कागदपत्र नसणे, वाहतुकीचे नियम न पाळणे अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे. गेल्या 6 वर्षातील ही दंडाची रक्कम जवळपास 338 कोटी 69 लाखांच्या घरात आहे. मात्र वसुलीसाठी वाहन चालकांवर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकता येत नसल्याने किंवा वाहन जप्तीचे अधिकार नसल्याने केवळ आवश्यक असलेल्या ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाचा दंड वाहन चालकांकडून भरण्यात येतो. वाहतूक पोलिसांनी ई-चलनाच्या माध्यमातून ठोठावलेला दंड भरण्यास वाहन चालकांकडून टाळाटाळ करण्यात येत असल्याने 338 कोटी दंडाच्या रकमेपैकी केवळ 92 कोटींचा भराणा या 6 वर्षात भरण्यात आला आहे. त्यामुळे अजूनही 245 कोटींची थकीत रक्कम असून प्रत्येक वर्षी ही थकीत रक्कम वाढतच असल्याचे उघड झाले आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत ठाणे वाहतूक पोलिसांचे 18 विभाग कार्यरत आहे. वाहनांनी कुठे, कधी आणि कशा पद्धतीने वाहतूक नियमांचे उल्लंघन केले आहे याची सविस्तर माहिती ई-चलनाच्या पोर्टलवर उपलब्ध असते. तिथेच दंडाची रक्कमही दिलेली असते. ती भरण्यासाठी चार वेगवेगळे पर्याय उपलब्ध असून वाहन चालकांकडून मात्र त्याचा वापर केला जात नाही.